खरं तर माझं मुंबईत मी दोन मंडळांच्या आरतीला गेले होते, तर मला माहिती होतं इजा बिजा तिजा तर 100% होणार आहे. पण पुनीत सरांमुळे तो योग आला. आणि मला माहीत नाही, मी आज इकडे मंत्रमुग्ध ह्याच्यासाठी झाले कारण मला हा इतिहास माहिती नव्हता. दुर्दैव हे माझं आहे की मला हा इतिहास माहिती नव्हता. तो इतिहास कळल्यानंतर खूप हळहळल्यासारखं होतं, कारण आपला इतिहास एवढा आहे पण त्याच्याबद्दल कोणीच बोलत नाही किंवा त्याची चर्चा होत नाही, ह्याचं मला दुःख होतं. आणि म्हणूनच आता मी ठरवलं आहे की जेवढं जमेल तेवढं दरवर्षी या गणपतीला दर्शन तर द्यायचंच. बोलव न बोलव मी येणार.
काय मागितलं बाप्पाकडे?
बाप्पाने सगळं दिलेलं आहे खरं सांगायचं तर. खरं तर अपेक्षेपेक्षा खूप जास्त दिलं आहे, त्याच्यामुळे मी काहीच मागणार नाही. फक्त मी सर्वांसाठी आरोग्य मागेन, कारण सगळ्यांसाठी म्हणजे तुमच्यासाठी, अगदी प्रेक्षकांसाठी सुद्धा. कारण मला असं वाटतं की आरोग्य जर का तुमच्या पाठीशी असेल तर तुम्ही जग जिंकू शकता. पैसा किंवा यश किंवा सुख हे सगळं आपोआप येतं आरोग्य आल्यावर. सो मी सगळ्यांसाठी फक्त फक्त आरोग्य मागेन. भयंकर. मला असं वाटतं की जसं मी माझ्या पोस्टमध्ये पण म्हणते आणि इंटरव्ह्यूजमध्ये पण म्हणते की गणेशोत्सव हा सण नाही तर ती एक भावना आहे. आणि ती मला असं वाटतं कुठेतरी त्या भावनेचं आपण विसर्जन करतो, पण त्याचबरोबरीने तेवढ्याच उत्साहाने किंबहुना त्याहून जास्त उत्साहाने पुढच्या वर्षी त्याच्या आगमनाची तयारी करतो. सो मला असं वाटतं ते क्षणिक आहे. त्याची जेव्हा विसर्जन होतं त्याच्यानंतर पुढच्या वर्षी त्याची येण्याची आतुरता आपल्याला जास्त असते. सो मला असं वाटतं ऑफकोर्स भावूक तर मी होणार आहे, सगळेच होतात, पण मला त्याची वाट बघायला जास्त आवडतं खूप. मला असं वाटतं की एक गोष्ट जी मी खूप जास्त मिस करते ती म्हणजे अभिज्ञा भावे सारखं जगणं. आणि तरीही मी जेवढा होऊ शकेल तेवढा प्रयत्न करते, कारण मला असं वाटतं आज इकडे माझं कौतुक नाही तर त्या बाप्पाचं कौतुक आहे आणि ते झालंच पाहिजे. मग मी किती मोठी हो पण त्याची ऑफकोर्स, पण मी ते भासू देत नाही, कारण मी दरवर्षी रात्री गपचूप सगळ्या सगळ्या मंडळांचं दर्शन घेते. सो ते तुम्हाला माहिती नसतं आणि ते किंबहुना लोकांना पण माहिती नसेल कदाचित, पण मी दरवर्षी हे करते. सो मी अभिज्ञा भावे म्हणून ते करणं सोडणार नाही, मग काही हो, मला नाही फरक.
आगामी काळात काही प्रोजेक्ट्स आहेत का अपकमिंग?
हिंदी प्रोजेक्ट मी एक करते सध्या, त्याचं अनाऊन्समेंट लवकरच होईल आणि त्याचबरोबरीने ॲडव्हर्टिजमेंट्स वगैरे चालू आहे, पण सध्या हिंदीत काम चालू आहे. मराठीत मी तुम्हाला दिसेन अशी बाप्पाकडे प्रार्थना आहे लवकरच, आणि तुम्ही सुद्धा तशीच प्रार्थना करा.